नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत नेपाळ येथे. भारताच्या जवळच असलेलं नेपाळ हा देश आणि संपूर्ण निसर्गरम्य असा हा देश आहे. हिमालयाच्या कुशीत वसलेला हा देश. आपण पशुपतीनाथचं दर्शन घेऊन नेपाळमध्ये आलो आहोत. नेपाळमधील खाद्यसंस्कृती वेगळी असते. हे आपण जे पाहत आहात ते आहे सेल रोटी. तांदळाच्या पिठापासून ही बनवली जाते. एक कारागीर आहेत, ते तांदळाचं पीठ मळून त्यानंतर त्याची व्यवस्थित अशी सेल रोटी केली केली जाते. थोडीशी गोड चवीला असते, परंतु सुंदर सकाळी सकाळी हा नाश्ता आमच्या सर्व मित्रमंडळींनी केला, तर ताव मारलं. हे त्यांचं किचन आहे छोटंसं आणि बाहेर दर्शनी भागात त्यांनी अशी वेगळ्या पद्धतीची चूल मांडलेली आहे. आपण कोकणात पाहतो ती अशी खाली असते चूल आणि त्याच्यावर आपण घावणे वगैरे केले जातात, परंतु इथे असे उभे राहूनच कोणतेही पदार्थ केले जातात आणि चूल पण अतिशय व्यवस्थित मातीने लिपलेली आहे आणि त्याच्यावर ही सेल रोटी. त्या ज्या आहेत त्या कांदिवलीमध्ये राहणाऱ्या होत्या. त्याने आपला परिचय देताना सांगितलं की बहुतेक जे हॉटेल वगैरे आहेत ते मुंबईत राहून गेलेले आहेत, त्यामुळे ओळखी आपल्या वाढतात आणि अतिशय जवळीक साधली जाते. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला सेल रोटी तयार करून दिले. आपल्याच जवळचे असले असे भरपूर गरम गरम अशी सेल रोटी मंडळींनी त्याचा स्वाद घेतला.
झालेला आहे.
नेपाळी चायनीज चाव.
हा मुंबईचा असल्यामुळे इथे आता राहायला आलाय आणि हेच काम करणार आता आणि नंतर मुंबईला येणार.
एक डालतो उसमें.
देखो कितना हेल्प हो रहा है. तुम्ही मुंबईचे, आम्ही मुंबईचे.
हा, तुम्ही पण मुंबईचे, आम्ही पण मुंबईचे.
हे झाले, मोजले ना?
काय माहित किती मोजले काय.
हा, मोजले.
आणि असा करून असं टाका. हा हा, टाका. चिटकवा त्याला, चिटकवा पूर्ण.
बस बस बस, एकच.
आपल्या मित्रांनी पण प्रयत्न केला, छान प्रयत्न होता सेल रोटी करण्याचा.
आएगा आएगा आएगा. हा केला केला. हा ही अशी सुरी घ्यायला पाहिजे काका ना.
आहे माझी.
बाबा.
हा?
चिकन खाते हैं? देसी मुर्गा का था ना, चिकन खाना है तो तरी वाला.
तरी वाला ना.
खाना है, एक प्लेट दे दूँ.
आपका शूटिंग हो रहा है पूरा, डायरेक्ट यूट्यूब में आएगा.
हाँ? चाय
चाय चाय हो गया.
आणि दुसऱ्या धाब्यावर आपण आलो, तिथे आलू पराठा हा नाश्ता चालू होता. आलू पराठे देखील गरमागरम इथे असतात आणि कुशलतेने बनवले जातात. तुम्हाला फटाफट ते बनवून दिले जातात गरमागरम आणि त्याचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता.
मला यांचा ना ते धूर बघायला तुटून जातो. बटा बटा.
एवढा.
अच्छा, वरती टाकायचं साफसफाई. आता हे लोक बोलले तसं आले, हे लोक बोलले की नाही नाही जावा आता.
हे नेपाळ येथील फेमस चाव चाव आणि मोमोज, व्हेज नॉनव्हेज असे मोमोज इथे असतात. ही नेपाळमधील खास डिश आहे चाव चाव. चवीने खाल्ली जाते सकाळी नाश्त्यामध्ये.
डालते क्या? डायरेक्ट डालते मतलब अभी
इथे मासे मात्र अगदी फ्रेश मिळतात. नदीतील मासे आहेत ते आणि चविष्ट असतात आणि ताजे मासे तसेच सुकवलेले मासे देखील इथे फ्राय करून दिले जातात.
अभी क्या करेगा?
हे फळ मार्केट आहे. फळ मार्केट जास्तीत जास्त संत्री असतात आणि डोंगरावरची म्हणजे पहाडावरची असतात आणि अतिशय गोड असतात. तुम्ही कितीही खाल्ली तरी ती तुम्हाला सर्दी वगैरे असं काही होत नाही, जाणवत नाही. पूर्ण प्रवासामध्ये ही संत्री खाल्लेली आहेत, भरपूर पोट भरून खाल्लेले आहे, पण कोणालाही असं संत्र्याचा त्रास वगैरे झालेला नाही. मधुर अशी संत्री असतात. हो, इकडे लुंबिनी लाईनीलाच आहे. एक तासावर लुंबिनी आहे, एक तासावर आहे लुंबिनी.
नेपाळमधील आपण रेस्टॉरंटमध्ये आलो होतो. जेवण आहे इथे, साधं आणि सिंपल जेवण आहे. आणि या जेवणामध्ये आपण पाहू शकता ताटामध्ये ही त्यांची नेहमीची सागची भाजी आहे, ही दुधीची आहे आणि याच्यामध्ये डाळ आहे. डाळ पण अतिशय उत्कृष्ट आहे, मस्त डाळ आहे. एक करी आहे, व्हाईट करी. करी पण टेस्टी आहे एकदम, वेगळी चव वेगळी आहे, वेगळी चव आहे, अप्रतिम चव आहे. मुळा येतो त्याच्याबरोबर.
जेवण एकदम सात्विक ब्राह्मणी पद्धतीचं जेवण.
आणि ही चटणी आहे, चटणी अचार आहे, मुली का अचार, मुळ्याचा अचार आहे. ते पण थोडंसं गोड आहे पण छान आहे. नेपाळमध्ये खायला मिळेल जे पदार्थ आहेत ते तुम्हाला मिळेल, तर तुम्ही स्पेशली मिळणार. आणि जर तुम्हाला तुम्ही चिकन वगैरे मागितलं तरी ह्या सर्व गोष्टी आहेत, या सागची भाजी हे वगैरे येणार आणि चिकनची एक तुम्हाला वेगळा डिश असणार आहे. 100 रुपयामध्ये पूर्ण पाहिजे तेवढं पोटभर जेवण इथे मिळतं. 200 रुपयात स्पेशल खास ऑफर आणि अतिशय उत्कृष्ट जेवण इथे आपण आलो आहोत खायला.
6 दिन ठंडा नहीं गए.
यांनी इथे खास वेगळ्या पद्धतीची ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी ऑफर ठेवली होती.
50 रुपया.
व्हेज थाली घेतल्यावर या इथे बॉल काढायचा आणि त्याच्यामध्ये जसे पैसे असतील तसे द्यायचे.
इसमें निकालो.
त्या थालीपेक्षा जर 100ची असेल तर तुम्ही 50 लागलं असेल तर 50 तुम्ही देऊ शकता.
100? 60.
तसेच नॉनव्हेज थाली 175 असेल तर तुम्ही 160 लागली तर 160 देऊ शकता. आपल्याला इथे मित्र भेटलेत. आपका नाम सर जी?
आप मुंबई में आए, भारत में?
हाँ, मुंबई में बहुत हाँ, महाराष्ट्र में.
आणि हे बाळासाहेब ठाकरेंचे ते यांनी सेवा केलेली आहे. बाळासाहेब ठाकरेंना देखील भेटलेले आहेत आणि उद्धव ठाकरे यांचं पण यांनी राज ठाकरे सेवा केली.
राज ठाकरे. और शिंदे.
मतलब आप वहाँ पे कैसे गए थे?
वहाँ हमारा काम था.
कौन सा काम?
मिलिंद नार्वेकर है ना, उद्धव ठाकरे साहब का पीए.
हाँ. हाँ, वहाँ पे मतलब काम क्या था?
हाँ, उनके साथ में था मैं. हाँ, बहुत है. तो काम हुए देख रेख देखा.
देख रेख करने का था.
हाँ, बच्चा था ना उनका छोटा वाला.
तो बाला साहेब ठाकरे को भी मिले आप?
हाँ,
दो दो खाना.
कभी गए थे?
मैं हो गया 4 से आगे,
हाँ, सात आठ.
नहीं तो
धन्यवाद.
3-4.
और कौन कौन नेता आप मिले आप?
उनके साथ सबके साथ बैठा मैं.
सबके साथ?
हाँ.
अच्छा है, आपको मिलके खुशी हुई. धन्यवाद. हिमालयन कॉफी देखील सुंदर मिळते आणि या कॉफीचा देखील आपण आस्वाद घेतला. इथे बहुतेक सर्व हॉटेल्स, धाबे यांच्यावर महिलाच कर्मचारी असतात. सर्व सांभाळ जो हॉटेलचा, दुकानांचा असतो तो महिलाच करतात. हे इथले एक वैशिष्ट्य आहे.
कोल्ड कॉफी
मुंबई टू
पैसे दिले आहेत की पैसे
इथे कॉफीचे दिलं आपण.
तिथे तिथेच द्या.
हाँ,
एक महिना
कॉफी का इंडिया कितने में है?
मस्त काम दूध केलं, याच्यातून कॉफी काढली, हे केलं, त्याच्यात घातली कॉफी. आता दूध गरम होतं.
नहीं, आपने अच्छा किया, परफेक्ट. ऐसे ही करो, ऐसे ही करो.
एक नंबर का शॉर्ट.
उसमें आपको आड़ होता है
हाँ,
इमरजेंसी लगेगी तो ही खाना. मेरा डायबिटीज है तो मुझे रुकना ही पड़ता है.
डायबिटीज रहता है ना, उसको चलते पी सकते तो 2 घंटे के बाद, 1 घंटे के बाद पी सकते.
2 घंटा, आधा घंटा
इसको क्या करूँ अभी?
अरे ते काय झालं नोटीचं काय झालं?
ये है.
एक नंबर.
हा.
वहिनी, एक नंबर.
इसमें
हाँ, आप करो. निकाला.
ये लू ना, आप कर दो ना.
नहीं जमेगा.
कशी आहे सर हिमालयन कॉफी?
इतकी सुंदर ना, फंटॅस्टिक.
फंटॅस्टिक.
घोट म्हणजे ना अमृत.
हां.
आवडल्यास अवश्य लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.